ज्ञान गुण गम्य ज्ञानदेवा लाधले.
निवृत्तीने दिले माझे हाती.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी?
हरी
वैकुंठ जोडले.
ताटान.
मार्ग गेला तो तेथेची मुकला.
हरी पाठ देवळा कोटी धन्य.
देवा गोडी हरिनामाची जोडी.
रामकृष्ण आवडी सर्व काळ.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करे?
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण?
जय विठ्ठल रखुमाई, जय विठ्ठल रखुमाई, जय जय
जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई,
जय विठ्ठल रखुमाई,
विठ्ठल रखुमाई.
बाबा बोला.
नामसंकीर्तन वैष्णवाची जोडी.
पापे अनंत कोटी गेले त्यांचे.
अनंत योग क्रिया धर्म धर्म माया.
गेले ते विलया हरी पाठ.
ज्ञान देवी यज्ञ याग क्रिया धर्म.
हरी विन देव नाही तुझा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी?
वेद शास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन.
एक नारायण सार.
तप तप कर्म हरी विना धर्म.
भावजाती श्रम व्यर्थ जाय.
हरी पाठ गेले ते निवांताची तेले.
भ्रमर गुंतले सुमन कडके.
ज्ञान देवी मंत्र हरिनामाचे शस्त्र.
एक कुळ गोत्रवती गेले.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी?
काळ वेळ नाम उच्चारिता नाही.
दोन्ही पक्ष पाय उतरती.
रामकृष्ण नाम सर्व दोषारणा.
निवारण हरी एक.
हरी नाम सारा जीवाया नामाची.
उपमा देवाची कोण वाणी?
ज्ञानदेव सांगा झाला हरी पाठ.
पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी?
नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ.
मुक्ती तारी घरी त्यांच्या.
हरी विना.
पुण्याची गणना कोण करी?
7 5 3 दशकांचा मेळा.
एक तत्व कळा दावी हरी.
तैसे नवे नाम सर्व मार्ग वरिष्ठ.
काही कष्ट न लागती.
आज पाच पाण्या उलट प्राणाचा.
तेही मनाचा निघालो.
ज्ञान देवाजीने नामे विना व्यर्थ.
रामकृष्ण पंथ क्रमी येला.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी?
आज तप कर्म क्रिया नेम धर्म.
सर्व गटी राम भाव शुद्ध.
न सोडी रे भावा टाकी रे संध्या.
रामकृष्ण नित्य फोडी.
जाती वित्त गोत कुळ शिळा माता.
भजका त्वरित भावना युक्त.
ज्ञान देव ध्यानी रामकृष्ण मणी.
वैकुंठ भवनी घर केले.
हरिमुखे मना हरिमुखे मना.
पुण्याची गणना कोण करी?
निवड निव भगवंती नाही.
हरी उच्चारणी मोक्ष सदा.
नारायण हरी उच्चार नामाचा.
तेथे काही काळाचा विध नाही.
तेथील प्रमाणे नवे वेदासी.
ते जीवन तुझी केली कळे.
ज्ञानदेव फळ नारायण पाटा सर्वत्र
वैकुंठ केले असे.
हरिमुखे मना हरिमुखे मना.
पुण्याची गणना कोण करी?
एक तत्व नाम धुडधरी मना.
हरीची करुणा येईल तुझे.
हे नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद.
वाचती सकल जपे आधी.
नाम पडते तत्व नाही रे अन्यथा.
माया आणि कपटा दासी धनी.
ज्ञान देव मौन जपमाळांतरी.
धरुण श्री हरी जपे सदा.
हरिमुखे मना हरिमुखे मना.
पुण्याची गणना कोण करी?
सर्व चुक सर्व चुक गोडी शाही शास्त्र निवडी.
रिकामा दगडी लावू नको.
लाटिका व्यवहार सर्व हा संसार. नाम मंत्र जपा कोटी जाईल पापा. निज वृत्ती काढी सर्व माया तोडी.
इंद्रियाजवळी लपू नको.
सर्वती भाव धरी रे करुणा. हरिमुखे मना हरिमुखे मना.
पुण्याची गणना कोण करी?
देवा प्रमाण. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञान.